जुन्नर तालुका पंचायतीच्या गणांचे आरक्षण जाहीर. काही इच्छुकांना देव पावला तर काहींवर रुसला. आपलाआवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पुणे जिल्हा परिषदेच्या व जिल्ह्यातील तेरा तालुका पंचायत समितींच्या मतदारसंघ, गट व गण आरक्षणाची सोडत आज दिनांक तेरा रोजी काढण्यात आली. जिल्हा परिषदेची ती पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात तर तालुका पंचायत समित्यांची ती संबंधित तालुक्याच्या ठिकाणी काढली गेली. त्यासाठी अनेक जण हे देव पाण्यात ठेवून बसले होते. त्यातील काहींच्या मनासारखी ती निघाल्याने त्यांना तो पावला, तर विरोधात हा कौल गेलेल्यांना अनेकांना निराश व्हावे लागले. दरम्यान या लॉटरीनंतर जिल्हा परिषद व तालुका पंचायत समित्या निवडणुकांकरिता दरम्यान या लॉटरीनंतर जिल्हा परिषद व तालुका पंचायत समित्या निवडणुकीकरिता इच्छुकांना मैदान मतदारसंघ मिळाल्याने तेथे त्यांचा सरावाचा मार्ग आता मोकळा झालाय. स्थानिकच्या पहिल्या टप्प्यात महापालिका निवडणुकीपूर्वी पुढील महिन्यात वा डिसेंबरमध्ये तालुका पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणूक होण्याची शक्यता आहे. गट व गणाची सोडत निघाल्याने जिल्हा परिषद व तालुका पंचायत समिती निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रशासनाची तयारी पूर्ण झाली. आता ती जाहीर होण्याची प्रतीक्षा असून दिवाळीनंतर तिचा निवडणूक कार्यक्रम तथा प्रक्रिया घोषित होऊ शकते. यापूर्वी राज्यातील चौतीस जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण गेल्या महिन्याच्या बारा तारखेला जाहीर झाले. त्यानंतर दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा, एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींमधील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत या महिन्याच्या सहा तारखेला काढण्यात आली. उत्तर पुणे जिल्ह्यात जुन्नर, शिरूरमध्ये ओबीसी महिला तर चाकण, खेडला ओपन महिलांसाठी नगराध्यक्षपद त्यात राखीव झाले. तर आज जिल्हा परिषद व तालुका पंचायत समित्यांचा गट गणाचे आरक्षण लॉटरी निघाली. ती आपल्या मनासारखी निघावी म्हणून माजी तालुका पंचायत समिती सदस्यांसह इच्छुक देव पाण्यात घालून बसले होते. त्यांच्यापैकी काहींची इच्छा पूर्ण झाली तर अनेकांना निराश व्हावे लागल्याचे सोडतीनंतर दिसले. जुन्नर तालुका पंचायत समिती गण आरक्षण दोन हजार पंचवीस पुढील प्रमाणे: उदापूर अनुसूचित जमाती, डिंगोरे सर्वसाधारण महिला, ओतूर सर्वसाधारण, धालेवाडी तर्फे हवेली सर्वसाधारण महिला, पिंपळवंडी सर्वसाधारण, आळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, राजुरी सर्वसाधारण, बेल्हे नागरिकांचा मागास प्रवर्ग, बोरी बुद्रुक सर्वसाधारण, खोडद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नारायणगाव अनुसूचित जाती महिला, वारुळवाडी सर्वसाधारण महिला, सावरगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, कुसूर सर्वसाधारण, बारव अनुसूचित जमाती महिला, तांबे अनुसूचित जमाती महिला. जुन्नर पंचायत समितीवर कुणाची सत्ता येईल? महायुती महाविकास आघाडी एकत्रित लढतील की स्वतंत्र की अपक्षांना महत्त्व येणार? याबाबत आपल्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंट करून कळवा. धन्यवाद.